नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. नुकतीच टीम इंडियाने पाकिस्तान आणि दुबईमध्ये खेळल्या गेलेली चॅम्पियन ट्रॉफी आपल्या नावावर केली आहे. रोहित शर्माच्या नेतृत्वात भारतीय संघाने हा कारनामा केला. यानंतर आता भारतीय संघ पाकिस्तान विरुद्ध मैदानात उतरणार आहे. हे सामने कधी, कुठे आणि केव्हा खेळवले जाणार, हेच आजच्या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. त्या अगोदर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, चॅम्पियन ट्रॉफीनंतर आता भारतीय संघ पाकिस्तान विरुद्ध तीन एकदिवसीय सामन्यांची मालिका खेळणार आहे. भारतीय संघ रोहित शर्माच्या नेतृत्वात मैदानात उतरणार आहे, तर दुसरीकडे पाकिस्तानकडून बाबर आझम पाकिस्तानचे नेतृत्व करणार आहे. तर मित्रांनो, मालिकेतील पहिला सामना बंगलोरमधील चिन्नास्वामी स्टेडियमवर तीन एप्रिलला खेळवला जाणार आहे. त्यानंतर मालिकेतील दुसरा वन डे पाच एप्रिलला कोलकातामधील ईडन गार्डनच्या मैदानावर होणार आहे. तर मालिकेतील तिसरा आणि शेवटचा एकदिवसीय सामना हा मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर आयोजित करण्यात येणार आहे. हे तीनही सामने भारतीय वेळेनुसार दुपारी अडीच वाजता सुरू होतील. भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्यात होणारी हायव्होल्टेज एकदिवसीय मालिका कोणता संघ जिंकेल ते पाहणं महत्त्वाचे ठरणार आहे. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.